आता पुस्तकं समोर ठेवून परीक्षा देता येणार आहे. ताण कमी करण्यासाठी सीबीएसईनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं अर्थात सीबीएसईनं नववीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता परीक्षा देण्यासाठी ओपन बुक पद्धती अवलंबली जाणार आहे. नववीच्या परीक्षा ओपन बुक पद्धतीनं घेतल्या जाणार आहेत आणि या निर्णयानुसार परीक्षेच्या वेळी विद्यार्थ्यांना त्यांची पुस्तकं, नोट्स आणि संदर्भ ग्रंथ सुद्धा सोबत ठेवण्याची आणि त्यांचा वापर करण्याची परवानगी असेल. या बदलामागे विद्यार्थ्यांवरील परीक्षेचा ताण कमी करणं हा मुख्य उद्देश असल्याचं सीबीएसईनं सांगितलेलं आहे. यापुढे केवळ पाठांतरावर भर न देता संकल्पनांच्या स्पष्टीकरणावर अधिक लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. परीक्षेचा ताण कमी करून संकल्पनांच्या स्पष्टीकरणावर आता भर दिला जाणार आहे असं मंडळानं स्पष्ट केलंय. तर सीबीएसईच्या नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आताची महत्त्वाची बातमी, ओपन बुक परीक्षेचा निर्णय सीबीएसईनं घेतलेला आहे. विद्यार्थ्यांवरचा ताण कमी करण्याचा त्यांचा हेतू आहे.